नमस्कार मित्रांनो, जसं वय वाढतं तसं माणसाला आधाराची गरज भासते. काही जण तरुणपणी लग्न टाळतात, पण आयुष्याच्या उत्तरार्ध त्यांनाही एका सोबतीची ओढ लागतेच. ही गोष्ट आहे एका 71 वर्षाच्या महिलेची, जिचं नाव रुपिंदर कौर. 71व्या वर्षी त्यांना त्यांचं प्रेम मिळालं. प्रेम मिळाल्याच्या आशेने आपल्या जोडीदाराच्या शोधात त्या अमेरिकेहून भारतात आल्या. एका 75 वर्षाच्या व्यक्तीसोबत लग्न करण्यासाठी त्या पंजाबला गेल्या आणि इथूनच सुरुवात होते एका भयानक कथेला. हा किस्सा सुरू होतो 24 जुलैला, जेव्हा रुपिंदर कौरचा फोन सतत बंद लागत होता. त्यांच्या अमेरिकेतील बहिणीला काहीतरी गडबड असल्याचं जाणवलं आणि त्यांनी तात्काळ भारतातील अमेरिकन दूतावासातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. अमेरिकन दूतावासाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने पंजाबमधील पोलिसांना याची माहिती दिली. त्यामुळे या प्रकरणाला गांभीर्य आलं आणि पोलिसांनी लगेच तपास सुरू केला. पोलिसांनी तपास सुरू केला आणि काही दिवसांनी जे सत्य समोर आलं ते ऐकून तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांनाही धक्का बसला, कारण रुपिंदर कौर यांचा खून झाला होता. पंजाबच्या लुधियाना जिल्ह्यातील किला रायपूर गावात त्यांची हत्या बेसबॉल बॅटने मारहाण करून करण्यात आली होती. पण यानंतर जे घडलं ते आणखी भयंकर होतं. मारेकऱ्याने पुरावे मिटवण्यासाठी एक थंड डोक्याचा डाव रचला होता. त्याने घरात भरपूर कोळसा मागवला आणि रुपिंदर यांचा मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला. 2-3 दिवसानंतर जेव्हा फक्त राख आणि काही हाडं शिल्लक राहिली, तेव्हा त्याने ती पोत्यात भरली आणि नाल्यात फेकून दिली. परंतु पोलिसांच्या हाती काही हाडे, एक हातोडा आणि इतर वस्तू लागल्या, ज्यातून या गुन्ह्याचा पुरावा मिळाला. आता प्रश्न असा आहे की हे सगळं का घडलं? 71 वर्षाच्या महिलेचा एवढ्या क्रूरतेने खून का केला गेला? याचं कारण आहे प्रेम वगैरे काही नव्हतं. लग्नाचं नाटक केवळ पैशांसाठी केलं गेलं होतं. हा माणूस जो स्वतः 75 वर्षाचा होता, त्याने रुपिंदर यांच्या एकटेपणाचा आणि विश्वासाचा फायदा घेतला. त्यांना भारतात येण्यासाठी प्रेमाचं आमिष दाखवलं आणि जेव्हा त्याला पैशांमध्ये अडचण आली, त्याचा डाव उघड होण्याची भीती वाटली, तेव्हा त्याने रुपिंदर यांना संपवण्याचा निर्णय घेतला. ही गोष्ट एका खुनाची नाहीये, तर आजच्या जगातल्या एका मोठ्या धोक्याची आहे. आपण सगळे डिजिटल युगात जगत आहोत. सोशल मीडिया आणि इंटरनेटने जग जवळ आणलं आहे, पण यामुळे गुन्हेगारांनाही दूर बसून शिकार करणं सोपं झालं आहे.
आज आपण कोणावरही सहज विश्वास ठेवतो, पण ही घटना आपल्याला एक मोठा धडा शिकवते. कोणत्याही नात्यात, विशेषतः पैशांच्या व्यवहारात पूर्णपणे खात्री केल्याशिवाय विश्वास ठेवू नका. जेव्हा तुम्ही ऑनलाईन एखाद्या अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवून एवढा मोठा निर्णय घेता, तेव्हा तुम्हाला समोरची व्यक्ती खरी वाटते, पण त्या व्यक्तीचा खरा उद्देश वेगळा असू शकतो. या घटनेने हेच दाखवून दिलं आहे की उतार वयातील एकटेपणाचा फायदा घेऊन कशा प्रकारे फसवणूक आणि क्रूर गुन्हे केले जात आहेत. ही कहाणी केवळ एका महिलेबद्दल नाही, तर आपल्या सगळ्यांबद्दल आहे, ज्यामुळे तुम्हाला कळेल की तुमच्या आमच्या रोजच्या आयुष्यात सतर्क राहणे किती महत्त्वाचे आहे. तुम्हाला ही गोष्ट महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. असेच विचार करायला लावणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला subscribe करा. धन्यवाद.